नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. यळगुड येथे एका तरुणाची निर्घृण हत्या. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील यळगुड येथील गिरीश विश्वनाथ पिल्लई, वय वर्ष 47, सध्या राहणार जवाहर पेट्रोल पंपासमोर हुपरी, यळगुड, मूळ गाव उमानूर, जिल्हा कोलम, केरळ. याचे 20 ते 25 वर्षांपासून जवाहर पेट्रोल पंपासमोर पंक्चर काढण्याचे दुकान आहे. त्याची पत्नी गेली 6 महिने मूळ गावी राहण्यास गेली आहे. त्यामुळे तो दुकानातच वास्तव्यास होता. दिनांक 29/8/2024 रोजी संध्याकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्याच्या पोटावर चाकूने वार केले आहेत. तसेच डोक्यात लोखंडी टॉमीने वर्मीचा घाव घालण्यात आल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या हत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. या घटनेची फिर्याद दशरथ वसंत चव्हाण, राहणार जवाहर कॉलनी हुपरी, मूळ राहणार शिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांनी दिली आहे. ही बातमी कळताच पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस नाईक विजय कांबळे व पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे हे करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.